आज मी करते आहे कारळ्याची चटणी. त्याच्यासाठी साधारण हा एक कप घेतलेला आहे कारळं. त्याच्यानंतर ह्या मिरच्या, म्हणजे रंग आणि तिखट दोघांच्या दृष्टीने आहेत, तुम्हाला किती तिखट हवं त्या हिशोबाने करा. आणि लसूण हे सगळं मिक्स करणार आणि आधी कारळं मी परतून घेणार, त्याच्यानंतर लाल मिरच्या ज्या काढल्या त्या थोड्याशा परतणार आणि मग सगळं मिक्स करून मिक्सरला वाटायचं. सिंगल सिंगल वाटलं तरी चालेल. सिंगल सिंगल वाटलं की काय होतं ना, व्यवस्थित वाटलं जातं, म्हणून सिंगल सिंगल वाटायचं. आणि कारळ्यात स्निग्धता बऱ्यापैकी आहे, त्यामुळे थंडीच्या दिवसात, त्याच्यानंतर सर्दी खोकला असेल तर ते उत्तम खाणं. त्याच्यानंतर ओमेगा फॅटी ॲसिड असल्यामुळे तसेच अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे हार्टला, स्किनला चांगलं आणि इम्युन सिस्टीम पण त्याच्यामुळे आपली चांगली होते. आणि असे ह्याचे फायदे आहेत, पण तरी त्याचे फायदे आहेत. वेट लॉससाठी पण ते उपयुक्त असतं आणि फार फायदे आहेत त्याचे. म्हणताना खूप नाही खायचं, दिवसभरात एक चमचा चटणी बस होते. मैत्रिणीने तीळ आणले हे गावावरून टू फिफ्टी ग्राम काहीतरी फोर्टी फाय रुपीजला आणि डीमार्टमध्ये जवळजवळ काहीतरी शंभर ग्रॅमच काहीतरी पंचेचाळीस वगैरे रुपयाला आहे. किंमत किमतीत पण किती डिफरन्स आहे बघा. थेंबर आता टाकलं आहे मी तेल आणि त्याच्यात ह्या मिरच्या पण छान परतून घेते. आणि कारळं पटकन परतलं जातं, बारीक गॅसवरच करायचं ते, जळता नाही कामा. जरा तडतड आवाज आला की बंद करून टाकायचं किंवा मग काढून ठेवायचं ताटेत दुसऱ्या. आता या मिरच्या पण मी परतते आणि सगळं मग थंड झालं की मिक्सरला एक एक लावून बारीक करणार. ही बघा, ही अशी चटणी झाली आहे मस्त आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे मी त्याच्यात. आणि जेव्हा तुम्ही खाल तेव्हा ही अशी सुकी खाऊ शकतात किंवा त्याच्यावर तेल तूप पण घालून खाऊ शकतात. तर अशा प्रकारे कारळ्याची चटणी सक्सेसफुली झालेली आहे. आणि मी थोडीशी चव पण घेऊन बघितली, मस्त झाली एकदम. आज आम्ही गेलो होतो बोरिवलीलाच राम मंदिरात एक एक्झिबिशन होतं ते बघायला, तर तिकडची खरेदी दाखवते. किती नाही म्हटलं ना तरी आम्ही गोड पदार्थ घेतलेच जातात, नाही एक एकच खायचं आहे रोज असं म्हणून. तर शेंगदाण्याचे लाडू, हे ज्वारी, बाजरी, नाचणी आणि डिंक असे हे प्रा पाच प्रकारचे पाच लाडू आहेत ह्याच्यात. त्याच्यानंतर नंतर ही आहे बाजरीची कुकी. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्या शेतावरच्या आहेत ह्या ज्वारी आणि नाचणी. मग माझं संपलंही होतं तर मी एक एक किलो घेतलं. किमती इथल्यासारख्याच आहे आपल्या ज्या दुकानात मिळतात तशा, पण ठीक आहे, आपल्याला चांगलं मिळालं तर हरकत नाही.
आणि हे आहे वड्याचं पीठ आणि लाल पोहे जे मला लागतात खायला, तर माझे थोडेसेच होते आता म्हणून ते पण घेतले. आणि आता मी करणार आहे वडे. वडे छान माझे फुगले तर मी तुम्हाला दाखवते, अदरवाईज काही दाखवणार नाही.
माझ्याकडे एक मोठा तो हे आहे.
वडा बरोबर झालेला आहे आणि फुगला आहे. Yes, successfully done. हे बघा, हे असे वडे झालेले आहेत. नऊ वडे झालेत, बस आहे आम्हाला ते दोघांना. मी माझा एखाद दुसरा ठेवेन सकाळी खायला. शिळा तर जास्त छान लागतो, चहातून तर आणि छान लागतो वडा, परंतु चहा तर मी सध्या पित नाही आहे. ब्लॅक कॉफीबरोबर सुद्धा मी वडा एन्जॉय करू शकते.
The next day.
आज मी बनवते आहे शाही तुकडा, असं काहीतरी आहे ना पावाची रेसिपी, शाही तुकडाच माझ्या मते आहे. हां, तर त्याच्यासाठी मी हे माझ्याकडे व्हीट ब्रेड आहे, त्याला मी थोडंसं आपलं बटर लावलं आहे आणि असे हे ब्रेड मी भाजून ठेवलेत. त्याच्यानंतर इथे मी दूध गरम केलं आहे. आता ते मला पाहिजे तेवढं दूध मी या बाऊलमध्ये घेणार, त्याच्यात वेलची पूड आणि केशर टाकून ठेवणार, म्हणजे थोडा त्याचा रंग पण येईल. आणि असं म्हणजे ही आता एवढी ही तयारी झाली आहे, पुढे मी काय करते ते दाखवते. माझ्याकडे काचेचं असं मोठं बोल नाही आहे म्हणून मग मी स्टीलच्याच बोलमध्ये ठेवते. तर हे बघा दूध, आता हे दूध ह्याच्यात खाली मी असं घालते, त्याच्यावर ही ब्रेडची स्लाईस ठेवली, त्याच्यानंतर परत हे दूध त्याच्यावर घातलं. मी याच्यात साखर नाही घातली. हां, खायचं तर आहे, जिभेला चोचले तर आहे, पण हेल्दीच्या नावाखाली कितपत काय खाता येईल तसं खाणार. आणि माझ्याकडे आहे डेसिकेटेड कोकोनट, आणि ते पण गोडच असतं, माझ्यामध्ये त्यालाही साखर लावलेली असते का काय माहिती, तर ते ह्याच्यावर घालते. आणि दूध तर आपल्याला माहिती आहे, दूध हे गोडूसच असतं, म्हणताना मी त्याच्यावर काही हे नाही टाकणार आहे, काय साखर नाही टाकली आहे. परत हे दुसरं ब्रेडची स्लाईस, आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे जरा हलकंसं फक्त तूप लावलं आणि तव्यावर ते भाजून घेतले होते. एक स्लाईस झाली, ही दुसरी स्लाईस, त्याच्यावर परत हे खोबरं, परत एक स्लाईस, परत त्याच्यावर हे दूध. हे मी सगळं छान कोट करते आणि मग तुम्हाला दाखवते परत. हे बघा आता हे किती छान दिसतंय. आणि सगळं लेअर देऊन झाल्यावर सगळ्यात वरती पण मी परत डेसिकेटेड कोकोनट टाकलं आणि त्याच्यावर हे काजू बदामाचे काप केले. त्याच्यानंतर पंपकिन सीड टाकलं आहे. हे जे असतं ना काजू बदामाचे काप करायला हे फार इझी आहे. मस्त एकदम पातळ स्लाईस होतात. हे बघा किती पातळ आहेत, पातळ स्लाईस होतात असं. अशा प्रकारे माझं हे शाही तुकडा झालेला आहे तयार. ते मी आता ठेवणार फ्रीजमध्ये. आता झाली आहे संध्याकाळ, त्यामुळे मी आता काही खाणार नाही. उद्या दुपारच्या वेळेला खाईन. काल मी शाही तुकडा हे स्वीट बनवून ठेवलं होतं, तर मी आता ते खाते आहे. हे बघा, हां काय मस्त दिसतंय. ह्याच्या ब्रेडच्या कडा वगैरे काही काढल्या नव्हत्या आम्ही, तशाच ठेवल्या होत्या, कारण आपणच खाणार आहे म्हटलं हरकत नाही. आणि नंतर जे थोडं दूध उरलं होतं ना, तर ते मी थोडंसं आटवून ठेवलं आहे, कारण म्हटलं ह्याच्यात जर जास्त सोक झालं आणि सॉफ्ट नाही वाटलं ते तर बघूयात आपण. अरे मस्त सॉफ्ट झालं आहे, मस्त. पण दूध टाकायला लागणार आहे वरून, तर ते मी वरून दूध टाकते आणि मग खाते. पण टेस्टला एकदम मस्त झालं आहे. आणि दुधाचा गोडवा, त्याच्यानंतर डेसिकेटेड कोकोनटचाही गोडवा छान आला आहे. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यात सफेद तीळ आणि ब्लॅक तीळ पण टाकले होते. मस्त. हे बघा आता मी ह्याच्यात थोडं दूध टाकलं आहे, ते थोडं मी आटवून ठेवलं होतं ते, आणि आता जास्त ओलं झालं आहे ते. मस्त. अर्थातच गोडपणा अजिबात नाही आहे. ड्रायफ्रूट्स, दूध, वेलचीची चव छान आणि डेसिकेटेड कोकोनटची पण मस्त चव लागते. संजू आणि मी आलो आहे महावीर नगरमध्ये, कांदिवलीला आहे हा एक एरिया आणि खाऊ गल्ली आहे. बापरे काय नाही तिथे असं आहे व्हरायटीज. पण संजूला खायचं होतं पास्ता आणि त्याचं favourite garlic bread, cheese garlic bread. तर ते आम्ही मस्तपैकी आता खातो आहे. आणि अगदीच साडेपाच सहाच वाजले, पण संध्याकाळच्या आत मी असं हे हेवी खाऊन घेते म्हणून इतक्या लवकर खाणं चालू आहे. त्यानंतर घेतले आम्ही जामून शॉट्स. खूप माझे हे फेवरेट आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. भरपूर बाकी फ्रुट्स आहे पण हे आमचं जास्त फेवरेट आहे. हल्ली महावीर नगरमध्ये टब केक ह्याचं फार फॅड निघालं आहे म्हणतात, तर म्हटलं चला ते पण घेऊया. त्याच्यात त्यांनी खाली लिक्विड चॉकलेट टाकलं, त्याच्यानंतर ब्राउनी आणि त्याच्यावर परत क्रीम, चॉकलेट आणि मग चॉकलेट बॉल्स वगैरे असं सजवून खूप छान दिलं. आणि म्हटलं चला घेऊन तर बघूया कसं काय लागतंय ते. आणि तो ते जे सजवत होतो ना होता तर ते इतकं छान अट्रॅक्टिव्ह होतं ना, असं अगदी बघत राहावं असं वाटत होतं. आणि मस्तपैकी ते घेऊन मात्र आम्ही घरी आलो, कारण अजून एक दोन कामं होती म्हणताना. आणि विचार केला की नको आता बरीच रात्र झाली आहे म्हणताना हे आपण असं फ्रीजमध्येच ठेवूयात आणि मग सकाळी सकाळी इन the sense दुपारी खाऊया, कारण चीट काय पण करायचं असतं ते मी दुपारचं करते, त्यामुळे हे असा सगळा प्रोग्राम. तर रात्री घरी आलो आम्ही साडेसात आठ आठ वाजता तर आलो होतो माझ्या मते, पण मला ऑफिसमध्ये खाली मीटिंगला बसायला लागलं म्हणून मी आज काल काही खाल्ला नाही, तर आज खाऊयात हा. तो काहीतरी ट्रिपल लेअर चॉकलेट केक असं काहीतरी होतं. नंतर मी तो ठेवला होता फ्रीजमध्ये, तर आज आता दुपारी म्हटलं चला काहीतरी खाऊया, का बाहेर ठेवला पाहिजे थोडा वेळ सॉफ्ट होईल तो. बघते मी काढून तो आणि मग दाखवते. तो फ्रीजमध्ये नको ठेवायला हवा होता, कारण मी बोलली तसं की खालीसुद्धा त्यांनी एक चॉकलेटची लेअर हे बघा, त्याच्यानंतर मध्ये ब्राउनी हे बघा इथे दिसतंय, आणि मग परत चॉकलेटचे लेअर दिले होते, त्यामुळे ते ते जरा कडक झालं आहे, पण खाऊन बघूया. कडक चॉकलेट चावून चावून खायला आवडत असेल तर असं खाऊ शकतो, अदरवाईज थोडं सॉफ्ट झाल्यावर. अर्थातच चांगलं लागतंय. हे क्रीम आहे वाटतं याच्यात, व्हाईट जे दिसतंय ते चांगलं आहे, खूपच चॉकलेटी चॉकलेटी.